Malvan या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते घाई गडबडीने उद्घाटन करण्यासाठी बनवण्यात आला आणि तो घाई गडबडीने करण्यात आला असल्यामुळे त्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला. त्या भ्रष्टाचारामुळे तो मजबूत पुतळा बनू शकला नाही आणि म्हणून पडला. याला हे शिंदेचं सरकार, फडणवीसचं सरकार, मोदीचं सरकार हे जबाबदार आहे आणि ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फार मोठा अपमान केलेला आहे. आणि शिवाजी महाराजांचा अपमान हा केवळ शिवाजी महाराजांचा अपमान नसून तो महाराष्ट्रातील तमाम जनतेचा अपमान आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातील लोकांचं दैवत आहे, अस्मिता आहे. ह्या अन्यायाच्या प्रित्यर्थ भारत मुक्ती मोर्चा व संभाजी ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने शिवसन्मान परिषद 15 सप्टेंबर 2024ला पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्यासाठी तमाम महाराष्ट्रातील जनतेने मोठ्या संख्येने भरभरून पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा.